नमस्कार महाराष्ट्रातील तमाम शिक्षक बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक आनंदाची बातमी घेऊन आलेलो आहे. बदली प्रक्रिया विशेष संवर्गबाबत महत्त्वपूर्ण शासन निर्णय 1 एप्रिल 2024 रोजी निर्गमित झालेला आहे. काय आहे सविस्तर शासन निर्णय जाणून घेऊया. याकरिता व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. फक्त विनंती आहे, चॅनल प्लीज सबस्क्राईब करा. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात आपला चॅनल पाहिला जातो आणि संपूर्ण महाराष्ट्रभरची लोक आपल्या व्हिडिओची वाट पाहत राहतात. तुमचे आभार. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. बंधूंनो, जिल्हा परिषद शिक्षकांची जिल्हा अंतर्गत बदली प्रक्रिया 2022मध्ये विशेष संवर्ग भाग 1चा भाग घेतलेल्याने शिक्षकांची तपासणी करून अहवाल मिळण्याबाबत तसेच दिव्यांग प्रमाणपत्र साशंक वाटप असल्यामुळे शिक्षकांची तपासणी करून अहवाल देण्याबाबत जिल्हा परिषद जालना अंतर्गत जिल्ह्यातील सर्व गट शिक्षण अधिकाऱ्यांना निर्देश देण्यात आलेले आहेत. जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हा अंतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण निश्चित करण्यात आलेले असून सदर शासन निर्णयातील तरतुदीनुसार शासन स्तरावरील शिक्षकांनी भरलेल्या माहितीच्या आधारे जिल्हा अंतर्गत बदली सन 2022ची प्रक्रिया पूर्ण करण्यात आली आहे. सदर पत्रामध्ये नमूद संदर्भीय निवेदन व तक्रार प्राप्त शिक्षकांचे प्रमाणपत्र सादर करून बदली करून घेतलेले असून संबंधित शिक्षकांचे दिव्यांग व आजाराबाबतचे कागदपत्राची पडताळणी करून जाणीवपूर्वक खोटी माहिती भरलेल्या शिक्षकांविरुद्ध कार्यवाही करण्याबाबत प्राप्त झालेल्या तक्रारी आहेत. या निवेदनानुसार तक्रार प्राप्त संबंधित दिव्यांग शिक्षकांचे दिव्यांगत्वाचा प्रकार व टक्केवारीबाबत तपासणीकरिता सहजी समूह कार्यालय रुग्णालय मुंबई येथे दिनांक व वेळ निश्चित करण्याबाबत कळवण्यात होते. यानुसार संबंधित शिक्षकांना दिनांक व वेळ निश्चित करण्यासाठी जे समूह रुग्णालय मुंबई येथे प्रशासकीय भवन इमारत येथील कार्यालयाशी संपर्क साधण्यात यावे असे सूचित करण्यात आलेले आहेत. उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद येथे संबंधित शिक्षकांच्या पाल्याची जोडीदाराची तपासणी व कागदपत्राची पडताळणी करू नये याबाबत विविध रीट याचिका दाखल असून सदर प्रकरण उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांनी शिक्षकांची दिव्यांग आजाराबाबत व कागदपत्राची पडताळणी करू नयेबाबत स्थगिती देण्यात आलेली असून अपीलकर्ते उच्च न्यायालय मुंबई खंडपीठ औरंगाबाद यांच्या पुढील आदेशापर्यंत शिक्षकांची आजाराबाबत कागदपत्राची पडताळणी वगळण्यात येत आहे. या संदर्भात जिल्हा परिषद जालना यांच्यामार्फत 1 एप्रिल 2024 रोजी निर्गमित करण्यात आलेला शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता. काही शंका असल्यास कमेंट्स करून लिहू शकता. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन तर दाबणारच आहात, याबद्दल काही शंका नाही. परंतु या बातमीसोबत यावर्षीच्या बदल्यांची चाहूल कुठेतरी सुरुवात झालेली आहे असं आपण म्हणू शकतो आणि लवकरात लवकर सगळ्यांना चांगल्या बदल्या मिळू देत या आशेसह इथेच थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.